कितीही आणि काहीही चमचमीत खाल्लं तरीही या मिरचीच्या ठेच्याला कशाचीच तोड नसते. चवीला खमंग असे हे दोन्ही ठेचे तुम्ही दही बरोबर, त्याचबरोबरीने ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती या सर्वांसोबत सर्व करू शकता. साधं सिंपल जेवण पण चविष्ट असं तोंडाला एक वेगळीच चव देणारं आहे. त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूयात. इथे ठेचा नंबर 1 बनवतो. यासाठी इथे मुठभर कोथिंबीर, त्याचबरोबरीने इथे सुकं खोबरं, एका खोबऱ्याचा अर्ध्या तुकडाचा अर्धा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबरीने 10 ते 15 ठेच्याच्या मिरच्या घेतल्यात. यानंतर इथे आपण 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. या आपण डेली भाजीमध्ये वापरतो त्याच घ्यायच्यात, जेणेकरून छान झणझणीत टेस्ट येईल. यानंतर इथे 4 लसणाच्या पाकळ्या, इथे मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत म्हणून कमी घेतल्या, लहान लसणाच्या पाकळ्या असतील तर जास्त घ्या. पण ज्या ठेच्याच्या मिरच्या घेतल्या आहेत त्या एका मिरचीचे आपल्याला 3 ते 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. लहान तुकडे केले की छान तळली जाते मिरची. यानंतर इथे खोबरं किसून किंवा आपण तुकड्यांमध्ये चिरून घेऊ शकता. यानंतर इथे आपण एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचे. मिरच्यांच्या प्रमाणे तेल घाला. यानंतर यात मिरच्या घालायच्यात. मिरच्या छान मध्यम अशा परतल्या गेल्या की यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरच्या लगोलग यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिरच्यांना पाहू शकता पांढरे असे डाग आलेले आहेत, समजायचं मिरच्या छान तळल्या जात आहेत. यानंतर यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे. पुन्हा परतून घ्यायचे. खोबऱ्याला थोडा थोडा फेस येतो, म्हणजेच खोबरं छान खरपूस असं भाजलं जातंय. यानंतर यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. छान परतून घ्यायचे. सर्व मिश्रण थंड करून घ्यायचे आणि एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे. खलबत्त्यामध्येच वाटा, ठेच्याला खलबत्त्यातच छान चव येते. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि वरनं छान लिंबू पिळायचा. चटपटीत असा स्वाद येतो. छान खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे आपला ठेचा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, त्याचबरोबरीने चपाती या सर्वांसोबत सर्व करू शकता. एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा, जेणेकरून छान 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये टिकतो. 1 ते 1.5 दिवस फ्रीज बाहेर टिकतं, त्यामुळे फ्रीजमध्ये जास्त ठेवू नका. चला तर मग पुढे दुसऱ्या ठेच्याच्या रेसिपीकडे वळूयात. इथे छान असा आपण शेंगदाणे घालून ठेचा बनवतो. यासाठी इथे 2 प्रकारच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या दोन्ही मिरच्या ठेचा बनवण्यासाठी वापरल्या जातात. इथे छान मिरच्यांचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. इथे आपण शिमला मिरची देखील अशाच प्रकारे काप करून घेतलेली आहेत. या ठेच्याची एक खासियत आहे, यामध्ये आपण शिमला मिरची घालतोय. ढोबळी मिरची घालून छान चविष्ट असा ठेचा तयार होतो.
यानंतर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घालायचं आहे. त्यात मूठभर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे छान आपल्याला रंग बदलेपर्यंत, साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे अशा प्रकारे तळून घ्या जेणेकरून शेंगदाणे छान तळले जातील. एका फ्लॅट सरफेसवरती जर तळायला गेलो तर ते इतके छान तळले जात नाहीत, एकसारखे असे क्रॉस करून तळले जातात. यानंतर इथे त्याच तेलामध्ये आपण हिरवी मिरची आणि ढोबळी मिरची घालून छान तळून घेतोय. हे एक मिनिटभर परतायचं आहे. पाहू शकता मिरच्यांना छान पांढरे असे डाग आलेले आहेत. यानंतर यात आपल्याला पातळ अशी हिरवी मिरची घालायची आहे. ती हिरवी मिरची देखील ठेशाचीच आहे, तीही घालून अर्धा मिनिटभर परतून घ्यायचंय. यानंतर यात लसणाच्या पाकळ्या घालतोय. इथे मोठ्या आकाराचे लसूण होते म्हणून आपण 3च घेतले, तुम्ही लहान असतील तर जास्त घ्या. इथे लसणाचे आपण बारीक असे तुकडे करून घेतलेत, एका लसणाचे 4 तुकडे करून घेतलेत. छान मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचंय, मिक्स करून घ्यायचंय आणि मिरच्यांना चांगले असे डाग आले की समजून जायचं मिरच्या तळल्या गेल्यात. यानंतर इथे थंड करण्यासाठी हे मिश्रण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथे शेंगदाणे थंड झालेलेच आहेत, ते एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचे. छान जाडसर अशी भरड काढून घ्यायची आहे. शेंगदाणे तळूनच घ्या जेणेकरून छान असे कुरकुरीत होतात आणि ठेच्यामध्ये चांगले लागतात. यानंतर यामध्ये आपल्याला थंड करून घेतलेलं मिरच्यांचं मिश्रण घालायचं आणि छान कुटून घ्यायचं आहे. यामध्ये वरण चवीनुसार मीठ घालायचंय. त्याचबरोबरीने हे सर्व मिश्रण पुन्हा कुटून घ्यायचंय. एकसारखं सर्व मिश्रण कुटून घ्यायचं आहे. इथे ठेचा तयार झालेला आहे, परंतु पुढे आपल्याला एक छान तडका द्यायचा. यासाठी ज्या पॅनमध्ये मिरच्या तळल्या त्याच पॅनमध्ये तो ठेचा घालायचा आहे. तेल ऑलरेडी थोडं होतं. यानंतर यामध्ये हळद घालायची आहे अर्धा चमचा. हळद छान बाजूला अशा प्रकारे परतून घ्यायची आहे जेणेकरून हळदीचा कच्चा वास निघून जाईल. हळद अर्धा मिनिटभर वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. यानंतर हळद आणि मिरच्यांचं मिश्रण एकजीव मिक्स करून घ्या. यामध्ये जाडसर वाटून घेतलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे तळूनच घाला जेणेकरून छान असे कुरकुरीत होतात. यानंतर इथे आपला ठेचा अर्धा मिनिट परतल्यानंतर तयार झालेला आहे. लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे, पॅन गरमच असतो. यानंतर थंड करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. इथे आपण डब्यामध्ये भरून छान 2 ते 3 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि फ्रीज बाहेर ठेवता येतं 1.5 दिवस टिकतो. या दोन्ही खमंग झणझणीत चटपटीत अशा ठेच्याच्या रेसिप्या नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला कोणती नवीन रेसिपी हवी आहे तेही सांगा. पर्यंत अशाच नवनवीन रेसिपींसाठी shamiyaana kitchens या यूट्यूब चॅनलला लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.